करंजफेण बाजारपेठेमध्ये केलेल्या नव्या रस्त्याची उंची वाढल्यामुळं ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना विजेच्या तारांचा स्पर्श होत असून त्यातून मोठा आणि गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. मात्र त्याकडं वीज मंडळाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे या मार्गावरून ऊसाची वाहतूक करणं वाहन चालकांच्या जीवावर बेतत आहे. शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण ही मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमधून तळ कोकणाशी संपर्क होत असल्यामुळे या मार्गावर नेहमीच वाहनांची रहदारी सुरू असते. त्यातच या मार्गाचं काही दिवसांपूर्वी नव्यानं काम पूर्ण झालंय. त्यातून रस्त्याची उंची सुमारे दोन ते अडीच फुटानं वाढली आहे. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या मोठ्या उंचीच्या वाहनांना आणि ऊसाच्या ट्रकला विजेच्या तारांचा स्पर्श होतोय. त्यामुळे या मार्गावरील ऊसाची वाहतूक जीवघेणी बनली आहे. याबाबत वाहन चालक आणि रस्त्याच्या दुतर्फा राहणाऱ्या नागरिकांनी महावितरणला वारंवार सूचना दिली आहे. मात्र महावितरणनं जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे एखाद्याचा जीव गेल्यावरच महावितरणला जाग येणार का अशी विचारणा नागरिक आणि वाहन चालक करतायत.